ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग अपडेटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. पुणे मेट्रोच्या विस्ताराला केंद्र सरकारची मंजुरी. वनाज चांदणी चौक आणि रामवाडी वाघोली विठ्ठलवाडी कॉरिडॉर हे दोन नवीन मार्ग. महाराष्ट्र सरकारने तिसरी भाषा म्हणून हिंदी पहिलीच्या मुलांवर लादू नये. आम आदमी पार्टी हिंदी सक्तीविरोधात आम आदमी पार्टीचे पुण्यात आंदोलन. माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीत अजित पवार गटाचेच वर्चस्व. आणि प्रमोद कोंढरे यांनी आरोपांमुळे भाजपचा राजीनामा दिला. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. पुणे मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्याला केंद्र सरकारने मंजुरी दिली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे पुणेकरांच्या मेट्रो प्रवास अधिक विस्तारित होणार आहे. वनाज चांदणी चौक आणि रामवाडी वाघोली विठ्ठलवाडी कॉरिडॉर हे दोन नवीन मार्ग टप्प्यात समाविष्ट आहेत. एकूण बारा पूर्णांक पंच्याहत्तर किलोमीटर लांबीच्या या मार्गावर तेरा स्थानकं असतील, जी बावधन, कोथरूड, खराडी आणि वाघोली सारख्या भागांना जोडतील. याबाबतची माहिती केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे.
पुणेकरांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. एक ऐतिहासिक आजचा हा दिवस म्हणावा लागेल की पुण्यामध्ये मेट्रो सुरू झाली, मेट्रोचा विस्तार टप्प्याटप्प्यानं होतोय. आज एका महत्त्वाच्या मार्गाचं विस्तारीकरण झालं. वनाज ते रामवाडी या मेट्रो मार्गाचं आज विस्तारीकरणाचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजूर करण्यात आला. वनाज ते चांदणी चौक हा वन पॉईंट टू किलोमीटरचा आणि रामवाडी ते वाघोली हा अकरा पॉईंट सहा किलोमीटरचा मेट्रो मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आणि आता जवळ जवळपास एकूण हा दोन्ही मिळून बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा नवीन मेट्रो मार्ग याचं काम सुरू होण्याच्या आता सगळ्या अडचणी संपल्या आणि आता पुन्हा या मेट्रो मार्गाचं विस्तारीकरण आता सुरू होईल. एकूण तेरा स्टेशन्स या मेट्रो मार्गामध्ये असतील.
महाराष्ट्र सरकारने तिसरी भाषा म्हणून हिंदी पहिलीच्या मुलांवर लादू नये अशी मागणी करत आम आदमी पार्टीने काल पुण्यातील राणी लक्ष्मीबाई चौकात आंदोलन केलंय. शालेय शिक्षणाची अवस्था अत्यंत बिकट असताना विद्यार्थ्यांवर तिसरी भाषा का लादली जाते हे कळत नाहीये असं मत यावेळी आंदोलकांनी व्यक्त केलंय. हा शासन निर्णय तात्काळ रद्द करावा असे सांगत आंदोलकांनी सरकारविरोधात घोषणा दिल्यात.
म्हणजे हे खरं तर उशिरा आलेलं शहाणपण आहे. मुळात सरकारच्या मनामध्ये जे काही आहे त्याच्यामध्ये स्पष्टता नाही आणि ती शाब्दिक शब्दछल करणं, चतुराई करणं अशा पद्धतीने यांचं धोरण दिसतंय. प्रत्यक्षामध्ये जसं दादासाहेब भुसेंनी तर स्पष्ट आश्वासन दिलं होतं, मग यू टर्न का घेतला? त्यामुळे आणि ते सुद्धा शाळा सुरू झाल्यानंतर या पद्धतीची भूमिका घेतली, जी आर काढला गेला. त्यामुळे कुठेतरी फसवाफसवीचं धोरण निश्चितपणे या युती सरकारच्या मनात दिसतंय. त्यामुळे दोन पावलं मागं आल्याचं सोंग करायचं, परंतु पुन्हा जे काही केंद्र सरकार जे भाजपचं आहे त्यांचा जो हिंदी प्रेम आहे त्याच्यामधून मराठीला अभिजात दर्जा दिला, परंतु मराठीला मारण्याचं धोरण.
लक्षवेधी ठरलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा निकाल अखेर जाहीर झाला असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निळकंठेश्वर पॅनलने मोठा विजय मिळवलाय. पॅनलने एकवीस पैकी वीस जागांवर विजय मिळवत कारखान्यांवर आपले वर्चस्व सिद्ध केले. दुसरीकडे सहकार बचाव पॅनलच्या वाट्याला केवळ एक जागा आली असून शरद पवारांच्या बळीराजा पॅनलला एकही जागा मिळालेली नाही. महिला पोलीस अधिकाऱ्याशी गैरवर्तन केल्याबद्दल भारतीय जनता पक्षाचे पुण्यातील नेते प्रमोद कोंढरे यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नियोजित पुणे दौऱ्यादरम्यान हा प्रकार घडला. संपूर्ण घटना सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाली असून या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया उमटत असून कोंढरे यांच्या विरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली जाते. याबाबत भाजप शहर प्रमुख धीरज घाटे यांनी आरोपांमुळे प्रमोद कोंढरे यांना भाजपचा राजीनामा दिल्याचं सांगितलंय.
आणि ही माहिती कळाल्यानंतर प्रमोद कोंढरेशी प्रत्यक्ष या विषयात मी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. काल रात्री त्यांनी या सर्व घटनेच्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीच्या जबाबदारीतनं या केसच्या संदर्भातली चौकशी पूर्ण होऊस तोपर्यंत मला मुक्त करा असं एक पत्र त्यांनी, थोडक्यात त्यांनी राजीनामा हा पक्षाकडं दिलेला आहे आणि तो काल आम्ही स्वीकारला आहे. मला असं वाटतं की एक महिला पोलीस अधिकारी आहे आणि त्यांच्या बाबतीत अशा पद्धतीने काही घडलं आहे किंवा त्यांची ही तक्रार आहे, त्यामुळे पोलीस प्रशासन या विषयामध्ये याची योग्य ती चौकशी करेल आणि त्या चौकशीच्या अंती जे काही निष्कर्ष निघतील त्यानुसार भारतीय जनता पार्टी पण योग्य ती कार्यवाही करेल.
सरकार दिव्यांगांचे पैसे सहा सहा महिने देत नाही, मजुरांचे पैसे मिळत नाहीत. कर्जमाफी मागताना तुम्ही आम्हाला तिजोरी दाखवता, पण चार हजाराचं ताट आमदाराच्या समोर मांडताना बजेटचा आकडा सरकारला दिसत नाही का, असा प्रश्न माजी आमदार बच्चू कडू यांनी विचारलाय. एकीकडे महाराष्ट्राचा शेतकरी उपाशी असताना सरकार भुकेलेल्याच्या समोर पुरणपोळी खाऊन आपली रावण प्रवृत्ती दाखवत आहे, असा टोला बच्चू कडू यांनी सरकारला लगावलाय.
तर ही साधी सा म्हणजे साधी बुद्धी असली पाहिजे आणि ही नैतिकतेचा त्याच्या भावनेचा विषय असतं का एका इकडे सरकार दिव्यांगाचे पैसे सहा महिन्यापासून देत नाही आहे, एम आर जी एसमध्ये काम करणाऱ्या मजुराचे पैसे चोवीस तासाच्या आत दिले पाहिजे असा कायदा असताना आठ महिने झाले पैसे दिले नाही, कारण पैसे नाही असं म्हणतं. आमच्या विधवा भगिनीचे पैसे नाही, कारण शाळेचा प्रवेश होऊ शकला नाही. आणि मग कर्जमाफी म्हणताना तुम्ही तिजोरी दाखवता, पण चार हजाराचं ताट आमदाराच्या समोर मांडताना तुम्हाला हा सगळा बजेटचा आकडा दिसत नाही का? म्हणजे आपण जर एकंदरीत विचार केला तर भुकेलेल्या माणसासमोर पुळ पुरणपोळी मोठ्या तावानं खाणारी माणसं ही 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 प्रवृत्ती आहे, ही रावणाची प्रवृत्ती आहे, हे अफजल खानाची प्रवृत्ती आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही,
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडाऱ्याच्या ग्रामपंचायत खैरी बेटाळा येथे शिपाई पदाकरिता परीक्षा घेण्यात आली होती. मात्र अटीशर्तीला अधीन राहून ही परीक्षा घेण्यात आली नाही. याबाबत विस्तार अधिकारी तिडके यांना माहिती दिली असता त्यांनी या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केलं असा आरोप परीक्षार्थी लीलाधर ईश्वरकर याने केलाय. परीक्षेच्याच दिवशी निकाल देऊन निवड यादी तयार करण्यात आली असून यात गैरप्रकार झाल्याचा संशय आहे. याबाबत चौकशी करून दोषीवर कारवाई करा अशी मागणी ईश्वरकर यांनी माध्यमांसमोर केली आहे.
ग्रामपंचायतीमध्ये प- परीक्षा घेण्यात आली होती. त्या परीक्षेमध्ये ए बी सी डी असं अं, चार पर्याय पर्याय दिले होते. त्या पर्यायापैकी एका पर्यायाला रंगवणे असं एक्झाममध्ये दिलं होतं. त्या पर्याय पर्यायाला डावलून नियमबाह्य परीक्षा अं, ग्रामपंचायत अं, ग्राम ग्रामसेवक यांनी अं, परीक्षेमध्ये घेत घेतली. अं, सदर परीक्षा ही म्हणजे नियमबाह्य घेतली आहे आणि या पेपर भरतीमध्ये घोळ अं, घोळ अं, भोंगळ कारभार ग्रामसेवक आणि सरपंच यांनी केलेला आहे.
धुळे तहसील कार्यालय आणि संजय गांधी निराधार योजनेच्या कार्यालयामध्ये भ्रष्टाचार फोफावला असून दलालांच्या मार्फत सर्वसामान्यांची अडवणूक केली जाते असा आरोप शिवसेनेकडून करण्यात आलाय. प्रत्येक कामासाठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून पाच ते दहा हजार रुपयाची मागणी करण्यात येत असून हा भ्रष्टाचार थांबवा अशी मागणी करत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने गळ्यात नोटांच्या माळा घालत निषेध आंदोलन करण्यात आलंय.
की धुळे तहसील तालुका कार्यालयामधलं पुरवठा खातं आणि संजय गांधी निराधार योजनेचं धुळे शहराचं ऑफिस, या दोघं ऑफिसमध्ये अक्षरशः दलालांनी धुमाकूळ घातलेला आहे. सर्वसामान्य नागरिकांना जर काम करायचं असेल तर दलालाच्या माध्यमातून या ठिकाणी काम होतं. या ठिकाणी जीर्ण झालेलं रेशन कार्ड असेल, या ठिकाणी नवीन रेशन कार्ड असेल, विभक्त रेशन कार्ड असेल, श्रावण श्रावण बाळाची योजना असेल, अपंगाची योजना असेल, ज्या काही योजना असतील, श्रावण बाळ योजना जर तुम्हाला करायची असेल सर्वसामान्य नागरिकांना पाच ते सात हजार रुपये त्या ठिकाणी द्यावे लागतात. रेशन कार्डामध्ये नवीन रेशन कार्ड करायचं असेल, तुम्हाला धान्य मिळवायचं असेल, तीन ते पाच हजार रुपये त्या ठिकाणी मोजावे लागतात. सर्वसामान्य नागरिक त्या कार्यालयामध्ये केटा मारून मारून थकतो आणि त्याचाच फायदा हे दलाल घेऊन त्या ठिकाणी पैशांची मागणी करतात आणि त्यांचं काम प्रशासनाच्या संगनमताने त्या ठिकाणी चालतं. शिवसेनेचा स्पष्ट आरोप आहे.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाजवळ बुधवारी एक थरारक प्रसंग घडला. सोलापूरवरून गांजा तस्करीसाठी आलेल्या तिघांना पुणे पोलिसांनी पाठलाग करून अटक केली आहे. या कारवाईने पुण्यातील अंमली पदार्थ तस्करीच्या साखळीवर मोठा आघात करण्यात पोलिसांना यश आलंय. नितीन पाल, अल्ताफ तांबोळी आणि विठ्ठल उर्फ दादा शिवपाल या तिघांना अटक झाली असून त्यांच्याकडून सहा किलो गांजा, स्विफ्ट कार आणि इतर मुद्देमाल असा एकूण सोळा लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. स्वारगेट विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, पोलीस निरीक्षक संपतराव राऊत, पोलीस राहुल होळकर आणि विक्रम सावंत यांच्या पथकाने संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut. ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून. बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे शहरातील शनिवार वाडा येथे बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या महिला पोलीस निरीक्षकाचा भाजप पदाधिकाऱ्यांनी विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संबंधित प्रकारची माहिती माध्यमांतून प्रसारित झाली असून या घटनेबाबत राज्य महिला आयोगाने कठोर कारवाईचे निर्देश दिलेत. संबंधित भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढरे विरोधात तात्काळ कठोर कारवाई करून त्याचा अहवाल राज्य महिला आयोगात सादर करण्याचे आदेश देण्यात आल्याचं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी सांगितलंय.
पुण्यातील शनिवारवाडा येथे बंदोबस्तासाठी असलेल्या महिला पोलीस निरीक्षक यांचा विनयभंग भाजपच्या प्रमोद कोंढरे यांनी केल्याची बातमी मी प्रसार माध्यमांमधून पाहिली. राज्य महिला आयोगाने याची स्वादरकारे दखल घेत यावरती पुणे पोलीस आयुक्त यांना निर्देश दिलेले आहेत. संबंधित व्यक्तीवरती तातडीने कारवाई करावी आणि केलेल्या कारवाईचा अहवाल हा राज्य महिला आयोगाला सादर करावा. सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणत सज्जनांची रक्षा करणं आणि दुर्जनांचं दमन करणं ही भूमिका पोलीस निभावत असतात, पण आपल्या संरक्षणासाठी असलेल्या महिला पोलिसाचा अशा पद्धतीने आपण गैरवर्तन केलेलं आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते. अत्यंत संतापजनक अशी ही घटना आहे. अशा पद्धतीने कोणत्याही घटना इथून पुढे घडू नयेत याच्यासाठी पोलिसांनी अशा या विकृत मनोवृत्तीवरती कडक कारवाई करावी.
ग्रामस्थांच्या शासकीय कामातील अडचणी सोडवण्यासाठी तसेच त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आमदार आपल्या दारी ही विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत बीड विधानसभा आमदार संदीप क्षीरसागर यांनी बेलेश्वर ग्रामस्थांच्या अडचणी जाणून घेत त्यांचे निराकरण केले. त्या संबंधित विविध शासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन आमदार क्षीरसागर यांनी अडचणी सोडवण्याचं आश्वासन दिलंय.
नाशिकच्या येवला शहरात पाटोदा बाभुळगाव रस्त्याच्या कडेला काही कॅफेमध्ये अश्लील प्रकार सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. कॅफेच्या नावाखाली तरुणांना अश्लील चाळे करण्यास जागा उपलब्ध करून देणाऱ्या कॅफे चालकांविरोधात शहर पोलिसांनी कारवाई केली असून दोन कॅफे चालकांना ताब्यात घेतलंय. दरम्यान एक कॅफे चालक फरार झालाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात तिथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.